नमस्कार मित्रांनो, RAHUL TECH MITRA YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मी राहुल खंदारे. तर आज आपण बघणार आहोत दिव्यांग अपंग प्रमाणपत्र ज्यांच्याकडे आहे त्यांच्यासाठी ई के वाय सी हे मॅन्डेटरी केलेलं आहे. तर आज आपण बघणार आहोत अपंग प्रमाणपत्राची ई के वाय सी कशी करायची, तेही घर बसल्या आणि फक्त एका मिनिटात. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तिथून चेक करू शकता तुम्ही. लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला एनरोलमेंट नंबर किंवा U D I D number, म्हणजेच तुमचा जो अपंग प्रमाणपत्र आहे त्यावरती U D I D number दिलेला आहे, तो फिल करायचा आहे. तर U D I D number टाकायचा आहे. त्यानंतर इथं डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. त्यानंतर इथं कॅप्चा फिल करायचा आहे. चला एक मी टाकून दाखवतो तुम्हाला. असं पूर्णपणे व्यवस्थित फिल करून घ्या. त्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एवढे ऑप लॉग इन तुम्ही ह्या पेज पेजला लॉग इन व्हाल. त्यानंतर तुम्हाला इथं अपडेट ई के वाय सीचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. अपडेट ई के वाय सीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं your Aadhaar number, इथं आधार नंबर फिल करायचा आहे. चला तर व्यवस्थितपणे आधार नंबर फिल करून घ्या. त्यानंतर I authorize U D I D to share my Aadhaar details for E K Y C इथं डिक्लेरेशन क्लिक करून घ्या. त्यानंतर जनरेट ओ टी पीवर क्लिक करून घ्या. इथं विचारत आहे सहा डिजिट ओ टी पी तुमच्या मोबाईल रजिस्टर मोबाईल नंबरवरती पाठवलेला आहे. त्यानंतर इथं ओ टी पी सबमिट करायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब जरूर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. RAHUL TECH MITRA YouTube channel आहे मित्रांनो.
व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर सक्सेसफुल व्हेरीफाय असा स्क्रीनवरती दिसून जाईल तुम्हाला. त्यानंतर तुमची Aadhaar K Y C is done असा मेसेज येऊन जाईल. धन्यवाद.